shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, यामुळे या काळातील संकष्टी चतुर्थी ही अधिक खास असते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ मिळत असते. उद्या अठरा डिसेंबर वार बुधवार आणि या दिवशी ही चतुर्थी तिथी आलेली आहे. या चतुर्थीचा प्रारंभ अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती एकोणावीस डिसेंबरला सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहेत. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे या चतुर्थीचं व्रत हे अठरा डिसेंबरला म्हणजे उद्या बुधवारी केले जाणार आहेत. वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी ही बुधवारी आली आलेली आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी आलेली आहे. यामुळे या चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त जागृत असते. यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाहीत. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा करून काही उपाय जर केले तर जीवनातील सर्व अडथळे दूर होतात.
तसेच यामुळे घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते आणि श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपल्या vastushasra आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या धार्मिक भावना व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थितीही आपली सुधरत असते. यामुळे घरात सुख शांती ही राहते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. दिवा जर आपण लावला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. आपण जी काही सेवा करतो तर ती देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील दिवा हा करत असतो. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल किंवा आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांवरती सतत वाईट संकट, विघ्न येत असेल, तसेच आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं, क्लेश होत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तर तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यांना हळद कुंकू लावून अक्षता अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला हा दिवा जो आहे तर तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. कारण हा उपाय करण्यापूर्वी जर आपण बाप्पांना प्रसन्न करून घेतले तर आपल्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला चमचाभर हळद घालायची आहे. दिव्याला पिवळसर कलर येईल असा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. त्याला चार दिशेला आपल्याला चार वाती लावता येतील असा चौमुखी तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन अवश्य द्या. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, संकट विघ्न दूर करण्याचे प्रतीक मानले जाते. यामुळे स्वस्तिक हे आपल्याला चांगलं काढायचं आहे. यानंतर या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती हा चौमुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर तेच घालायचं आहे. गाईचंच तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप देखील घालू शकता, परंतु त्यामुळे तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे शुद्ध गाईचं तूप तुम्ही दिव्यामध्ये घातल्यानंतर ना आपल्याला त्या तुपामध्ये एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे कुंकू. गणपती बाप्पांना कुंकू हे अत्यंत प्रिय आहेत, तर चिमूटभर कुंकू त्या तुपामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चार दिशेला तुम्हाला दुहेरी कापसाच्या वाती करून तुम्हाला चार दिशेला चार लावायच्या आहेत आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच गणपती बाप्पांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांच्या अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. ही सगळी सेवा करायला तुम्हाला फक्त पाच ते दहा मिनिटं लागणार आहेत, परंतु ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जो व्यक्ती नित्यनेमाने ही सेवा करतो त्या व्यक्तीच्या जीवनात संकट जे आहे तर ते नावाला सुद्धा उरत नाही. ही सगळी सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहेत. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ देऊ नका. कुटुंबाची नेहमी प्रगती होऊ द्या अशी बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि हा दिवा तुम्हाला दिवसभर चालू ठेवायचा आहे. त्यातलं तूप संपलं की पुन्हा त्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता. तर अशा पद्धतीने हा एक दिवा तुम्हाला उद्या तुमच्या देवघरामध्ये अवश्य लावायचा आहे. जेव्हा आपण चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावतो तेव्हा चारही बाजूने येणारं संकट जे आहे तर ते नष्ट होतं. यामुळे हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा, या दिव्याखाली असणारे तांदूळ हे एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील आणि याचा सुद्धा तुम्हाला खूप अधिक पटीने पुण्य प्राप्त होत असतं. तसेच तुमच्या घरात जर लहान मुलं असेल, सतत चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा अवश्य खाऊ घालायचा आहे. यामुळे मुलांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होत असते. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही एक का तांब्या तांब्याचा कलश जो असतो तर त्या तो भरून घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला गाईच्या पायांवरती अर्पण करायचं आहे. यामुळे घरातील गरिबी ही दूर होऊन सोन्यासारखे दिवस येतात असं देखील म्हटलं जातं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.